मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत single सातबारा असलेली एक मोठी प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आज आपण पाहणार आहोत एक आश्चर्यकारक प्लॉट. तो असा की कोकणामध्ये एकच सातबारा आणि शंभर एकर प्लॉट असे मिळणे फारच कठीण असते, परंतु हा प्लॉट त्या प्रकारचा आहे. तुम्ही जागा लागवडीसाठी जागा पाहत असाल आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणात जागा खरेदी करायची असेल आणि क्लिअर टायटल हवी असेल तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण हा शंभर एकर प्लॉट फक्त एकच सातबारा आहे, त्यामुळे खरेदी करण्यासाठी तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. सध्या या प्लॉटमध्ये जंगली झाडे आहेत, कोणत्याही प्रकारची लागवड नाही आहे. तसेच हा प्लॉट वस्तीपासून अगदी जवळ आहे. पन्नास टक्के डोंगर उताराचा आणि पन्नास टक्के टेबल असा हा प्लॉट आहे. त्या तसेच हा प्लॉट मातीचा आहे, त्यामुळे इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांटेशन तुम्ही करू शकता. तसेच वेगवेगळ्या प्रकारचा उद्योग व्यवसायही होऊ शकतो. गोपालन, शेळीपालन असे व्यवसायही तुम्ही करू शकता. हा प्लॉट वस्तीपासून अगदी जवळ आहे. लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. तुम्हाला मुबलक पाणी मिळू शकते. या प्लॉटचे चिपळूणपासूनचे अंतर आहे एकवीस किलोमीटर. तसेच या प्लॉटचे पुण्यापासूनचे अंतर आहे दोनशे वीस किलोमीटर. मुंबईपासून हा प्लॉट अडीचशे किलोमीटरवर आहे. आणि या प्लॉटची किंमत आहे दोन लाख रुपये प्रति एकर. कि किंमत ही निगोशिएबल आहे. प्लॉट व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला जर पसंत असेल तर किमतीमध्ये तडजोड होऊ शकते. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.